नमस्कार मंडळी, जर्नी विथ जान्हवी या चॅनलमध्ये मी जान्हवी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीसोबत खूप खूप स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत अचूक पद्धतीने बनवला गेलेला असा प्रसादीचा शिरा. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
आपण रेसिपीला सुरुवात करण्याआधी मी ही तुम्हाला वाटी दाखवते. ह्या वाटीच्या मापाने आपण सव्वा वाटी रवा घेणार आहोत. तर मी पहिल्यांदाच रवा घेतलेला आहे, सव्वा वाटी रवा, त्याचप्रमाणे सव्वा वाटी साखर आणि सव्वा वाटी साजूक तूप, एक केळं, थोडीशी वेलची पावडर, सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटीच पाणी घ्यायचं आहे आपल्याला. त्याचप्रमाणे हे सगळे काजू, बदाम, पिस्ता आपण घेतलेले आहेत. आता सुरुवातीला आपण दूध तापत ठेवणार आहोत. पण सुरुवातीला आता आपण सव्वा वाटी पाणी ठेवणार आहोत. सव्वा वाटीप्रमाणे आपण पाणी घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे सव्वा वाटी दूध घेणार आहोत आणि हे छान आपण व्यवस्थित गरम करून घेऊया. यामध्ये आपण एक वेलची फोडून टाकणार आहोत. आता हे आपण छान गरम होऊन घेऊया. सुरुवातीला आता आपण एक वाटी तूप टाकून घेऊया. तूप आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये केळं टाकून घेऊया आणि केळं छान तुपाबरोबर एकजीव भाजून घेऊया. हे भाजताना गॅस थोडासा बारीकच ठेवायचा. हे एक दोन मिनिटं आपण भाजलं की त्यामध्ये आपण आपला रवा टाकून घेऊया. केळं छान फुलू द्यायचं आहे त्याला. तुम्ही बघू शकता केळ्याचा आणि तुपाचा एक सुगंध खूप छान येतो. आता आपण याच्यामध्ये हे सव्वा वाटी रवा टाकून घेऊया. रवा आणि केळं आपण छान एकजीव भाजून घेणार आहोत. रवा हलका होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता आपली चार ते पाच मिनटं झालेली आहे. रवा आणि केळं छान एकजीव भाजलं गेलेलं आहे आणि आपला रवासुद्धा छान हलका झाला आहे. आता आपण दूध आणि पाणी जे गरम करत ठेवलं होतं ते आता आपण थोडं थोडं करून टाकणार आहोत. एकदम जास्त टाकायचं नाही, त्याची वाफ जर हातावर आली तर आपल्याला हात भाजण्याची शक्यता असते, म्हणून थोडं थोडं करून छान एकजीव करून घ्यायचं आहे.
हे दूध आणि पाण्याचं जे प्रमाण आहे ते पूर्ण आपल्याला वापरायचं आहे, कारण सव्वा वाटीसाठी सव्वा वाटीप्रमाणेच आपण दूध आणि पाणी घेतलेलं आहे. बघा, बघ तुम्ही पाहू शकता किती छान मऊसूद आणि हलका झाला आहे आपला रवा. आता आपण हे सर्व दूध आणि पाणी एकजीव करून घेऊया. हे सर्व ओतलेलं आहे, तर छान एकजीव करून घेऊया आपण. तुम्ही आता पाहू शकता माप आपलं अचूक असल्यामुळे रव्याने आपलं पाणी आणि तू दूध व्यवस्थित शोषून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण एकसारखं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून शिरा आपला छान मऊसूद होतो. आता आपण ह्याच्यावर एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित झाकण लावून ठेवणार आहोत, जेणेकरून शिरा व्यवस्थित शिजायला मदत होईल. आता आपली दोन मिनटं झालेली आहेत, बघू शकतो शिरा पण छान व्यवस्थित मऊसूद झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सहा वाटी साखर टाकून घेऊया आणि ही व्यवस्थित रव्याबरोबर एकजीव करून घेऊया. हे आपण छान एकजीव केलं आहे. आता आपण काय करूया, ह्याच्यावरती अजून चार ते पाच मिनटं व्यवस्थित झाकण लावूया आणि ठेवून देऊया, जेणेकरून आपली साखर रव्याबरोबर एकजीव होईल. मध्ये मध्ये तुम्ही एकदा ढवळून घेऊ शकता. पाच मिनटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता सर्व बाजूने तूप कसं छान सुटलं आहे आणि आपला शिरा रवा आणि साखर छान एकजीव झाला आहे. पण आता याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहोत. आता आपण ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला हे पाववाटी तूप यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तूप छान गरम झालं की आपण यामध्ये ड्रायफ्रूट छान फ्राय करून घेणार आहोत एक ते दोन मिनिटासाठी. आता आपण याच्यामध्ये तूप गरम झालं आहे हे टाकून घेऊया आणि थोडंसं फ्राय करून घेऊया. हे व्यवस्थित ड्रायफ्रूट आपण फ्राय करून घेऊया, जेणेकरून ते छान खमंग भाजले जातील तुपाबरोबर आणि शिऱ्याला एक चांगली चव येते.
तुम्ही आता पाहू शकता किती छान मनुकंसुद्धा फुललेत. आपण आता हे यामध्ये टाकून घेऊया. हे आता आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आपला शिरा छान मऊसूत झाला आहे आणि ड्रायफ्रूटसुद्धा त्याबरोबर एकजीव झाले आहेत. आता आपण यामध्ये वेलची पावडर टाकणार आहोत आणि छान शिऱ्याबरोबर एकजीव करून घेऊया. यातच आता आपण सत्यनारायणच्या महापूजेसाठी शिरा जेव्हा बनवला जातो त्यामध्ये तुम्ही पाहू शकता ही तुळशीची पानं आहेत, तुळशीची पानं टाकली जातात. आता हे आपण तुळशीची पानं पण टाकून एकजीव करून घेऊया. शिऱ्याचा सुगंध खूप छान येतोय. वेलची टाकल्यानंतर तर अजूनच सुंदर येतोय. आता एक दोन मिनटं आपण हा व्यवस्थित झाकून ठेवूया. दोन मिनटं झाली आहे. तुम्ही बघू शकता मस्त तूप सुटलंय आणि आपला शिरा अशा पद्धतीने तयार झाला आहे. आता हा आपण सर्व करून घेऊया. अशा पद्धतीने आपला सव्वा वाटीच्या हिशोबाने बनवलेला शिरा तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान मऊ आणि लुसलुशीत झाला आहे. आपण हा सव्वा वाटीच्या प्रमाणात बनवलेला शिरा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्याही काही कल्पना असतील त्याही तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सुचवा. अशा पद्धतीने बनवलेला शिरा तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून पहा.
अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपींसाठी आपल्या जर्नी विथ जान्हवी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप मोलाचा आहे. धन्यवाद.